नमस्कार, मी rajan salgaonkar. rajan salgaonkar या 108 यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आता मी आलो आहे आमच्या जवळच असलेल्या श्री देव भैरव जोगेश्वरी मंदिरात. त्याची आज जत्रा आहे. त्या जत्रेचा एक फेरफटका मारण्यासाठी आम्ही आलो. जत्रेची सुंदर अशी लाइटिंग आणि लहान मुलांची खेळणी वगैरे दुकानं, या मंदिराच्या बाहेर लागलेली दुकाने आहेत. लहान मुलांची खेळणी आहेत. हा मंदिराचा समोरचा भाग आहे. श्रीदेव भैरव जोगेश्वरी मंदिर लिहिलेलं आहे. आता आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. आणि किती छान मंदिरात सजावट केलेली आहे पहा. हे समोरच मंदिराचे कार्यकर्ते देणगीचं टेबल लावून बसले आहेत. भाविक येतात ते या ठिकाणी देणगीच्या स्वरूपात रोख रक्कम देतात. हे सर्व मंडळाचे कार्यकर्ते आहेत. हा मंदिरच्या बाहेरचा परिसर आहे आणि बघा किती सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. हे जत्रेत विकायला आलेले नाईट लॅम्प वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आणि वेगवेगळ्या कलर मध्ये आहे. हे बघा, लहान मुलांसाठी गाड्यांमध्ये बसण्यासाठी पाळणा आहे, लहान मुलांच्या गाड्या, यामध्ये बसून 4 फेऱ्या मारल्या जातात. हे क्रिकेटच्या बॅटचं दुकान आहे. हे लहान मुलांचे खेळणे, पर्स वगैरे आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. हे बघा खेळणी लहान मुलांचे, कुठलीही वस्तू घ्या 100 रुपये सेल आहे लावलेला. लहान मुलांच्या गाड्या, हे लहान मुलांचे सोरट लावलेली आहे. थम्सअप 20 रुपयाला एक नंबर लावायचा आणि लकी ड्रॉ काढला जातो. त्याच्यात ज्याचा नंबर येईल त्याला एक थम्सअपची बॉटल दिली जाते, नाव लिहून घेतलं जातं पैसे दिल्यावर.
एक नंबरला, एक नंबर.
आणि पुन्हा ही लहान मुलांची खेळणी म्हणजे महिलांसाठी खास करून दागिने, दागिन्यांचं दुकान आहे. हे पहा दागिने. आणि हे आवे बंधूंचं स्वीट मार्ट आहे, sweet mart, Sudhakar Alve sweet mart. आणि हे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री प्रभाकर मेस्त्री, हे भजनी बुवा आहेत, त्यांची पण या जत्रेमध्ये गाठभेट झाली. त्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आणि भजनी बुवा पण आहेत. या ठिकाणी लहान मुलांचे खेळणी, पहा खेळण्यांची दुकानं किती आहेत.
एक लहान जत्रा म्हणजे लहान मुलांसाठी एक आनंदाचा दिवस असतो. त्या ठिकाणी वेगवेगळी खेळणी एकाच ठिकाणी मिळतात. आणि आपण आता मंदिराच्या पाठीमागे आलेलो आहोत आणि हे रिंगांचा खेळ आहे. रिंगा टाकतात, ज्या वस्तूमध्ये रिंग जाते ती वस्तू त्यांना दिली जाते. पुन्हा वेगवेगळ्या प्रकारचे दागिने, डोक्याला लावायच्या क्लिपा, मेहंदी, हातातल्या बांगड्या, अशा वेगवेगळ्या प्रकारची दुकानं जत्रेमध्ये येतात. हे लहान मुलांची भातुकलीची खेळणी आणि हे आळव्यांचं स्वीट मार्ट. हे मालवणी खाजा आहे, जास्त फेमस आहे इकडे. वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट या ठिकाणी उपलब्ध असतात. आता आपण चला पुन्हा देवळामध्ये प्रवेश करूया, कारण मगाशी गर्दी असल्यामुळे आतमध्ये जाता आलं नव्हतं जास्त. बघा किती सुंदर असे विद्युत रोषणाई केलेली आहे, सजावट पण छान प्रकारची केलेली आहे. हे सगळे या मंडळाचे कार्य श्रीदेव भैरव उत्सव मंडळाचेच कार्यकर्ते करतात. आतमध्ये बघा किती छान सुंदर सजावट केलेली आहे. याला मालवणी भाषेत दहीकाला असं म्हणतात. सुंदर असं सजावट, आकाशकंदील पण लावलेले आहेत आणि साईडने फुलांची आरास केलेली आहे. ही पालखी सजवलेली आहे देवाची, श्रीदेव भैरव मंदिराची. ही श्रीदेव भैरव मंदिराची मूर्ती आहे, ती पालखीत ठेवली जाते आणि आता पालखी बाहेर काढण्याचा वेळ झालेला आहे. आता ढोल ताशाच्या गजरात श्रीदेव भैरवाची पालखी बाहेर पडून पूर्ण मंदिराला एक प्रदक्षिणा घालणार आहे आणि या प्रदक्षिणेमध्ये अभंगाचं एक कडवं आणि मंगळा अष्टकाचं एक कडवं असं म्हणून त्या ठिकाणी एक 4-5 वेळा अभंग म्हटले जातात आणि पूर्ण एक फेरी मारून झाली मंदिराला की पुन्हा पालखी मंदिरामध्ये प्रवेश करते. आणि त्यानंतर मंदिरात पालखी आल्यानंतर थोड्याच वेळाने दशावतारी नाटक सुरू होतं आणि दशावतारी नाटक संपलं की त्या ठिकाणी दहीहंडी फोडली जाते, म्हणून याला दहीकाला असं म्हटलं जातं. तर तुम्ही या पालखीचा आनंद लुटा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा. नवीन कोण असतील त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर तुम्ही या अभंगांचा आणि पालखीचा आनंद घ्या. Bye bye. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गाव कामदा सुरेश्वर गजो रंबाधिदेवांगना अश्व सप्तमुखो विषो हरिधनु शंको मृतम चाम्बुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनी लक्ष्मी.
शिवसाजिरा गोपिका शिव सर्वा घटी भरला, शिव सर्वा घटी भरला, शिव सर्वा घटी भरला, रिता ठाव नाही उरला, रिता ठाव नाही उरला, शिव साजिरा गोपिका, शिव साजिरा गोपिका, शिव साजिरा गोपिका. नाही कोणी नाही कोणी अंतरी शोधोनी, अंतरी शोधोनी, साजिरा गोपिका, साजिरा गोपिका, साजिरा गोपिका. ऐसे म्हणे शिवदास, ऐसे.